थोडक्यात एक छोटूसा दृष्टांत देतो आणि मग माझं प्रवचन या ठिकाणी संपवून या ठिकाणी आमचे सर्वांचे आवडते ज्येष्ठ गुरुमूर्ती श्री श्री 1008 महंत गोपाळगिरीजी महाराज हे सुद्धा तुम्हाला उपदेश करणार आहे. कारण संतांच्या मुखातून झालेला उपदेश हा उपदेश महत्वाचा असतो. म्हणून थोडक्यात मी दृष्टांत सांगतोय, कारण का नामामध्ये किती ताकद आहे. एका गावामध्ये असंच एक दोघं भक्त होते, नवरा बायको होते आणि त्याला लेकरूच नव्हतं महाराज. बऱ्याच दिवसापासून लेकरू झालं नाही. आणि काही अनेक ठिकाणी देवाला नवस करून करून, या देवाला नवस कर, त्या देवाला नवस कर, नवसानं एक मुलगा त्यांना झाला. मुलगा झाल्यानंतर हे देवदेव करणारे दोघं नवरा बायको, आणि हा मुलगा लहानाचा मोठा झाला, शाळेमध्ये जाऊ लागला, कोणासंग बिड्या वड, कोणासंग काही वड, अनेक प्रकारच्या याला सवयी लागू लागल्या. पण त्याच्या मायबापाला वाटू लागलं की आपण आयुष्यभर परमार्थ करणारे माणसं, देवदेव करणारे माणसं, आणि आपल्या पोटी हे नवसानं जन्मलेलं कार्ट ते वाईट मार्गाला लागाले. म्हणून त्या बापाला तेवढं काय वाटलं नाही, पण माईला लई कळवळा वाटते मला. माईला जेवढी लेकराची माया येते, तेवढं बापाला तेवढी म्हणजे वरून वरूनच राहते, पोटातून म्हणजे मायेची कळवळा. कारण माईलाच माहित आहे या लेकराला कसं करायचं, बाकीच्याला काही माहित नाही. तसं जीवाची अवस्था मायेला कळाली, तिने केली दया जाणिविले लया, पाठविले नेया बंधुजना. दत्त महाराजाला कर्मभूमीला कोण वाट लावलं? मायेनं. जा म्हणले, जीव हे नालीमध्ये पडला, त्याला आणा काढून. तसं त्या लेकरानं देवदेव करावं असं त्या आईला वाटत होतं. पण ते लेकरू देवदेव करायचं नावच नव्हतं महाराज. इकडं फिर, तिकडं फिर. मग ते माय काय करावं, त्याची आई कोणी महाराज आला, त्याचे पाय, महाराज माझं लेकरू असं वागायले, देवाचं नाव घेईना. महाराज माझं लेकरू असं वागायले, देवाचं नाव घेईना. मग एक संत महात्मा जात होता रस्त्यानं आणि ते संत महात्मा काय म्हणत होता, जो कोई मुझे एक रोटी देगा उसे चाहे जो मिलेगा. म्हणजे मला कोणी एक भाकर दिली त्याला मी वाटेल ते देतो. असं त्या बाईनं ऐकले को, त्या माऊलीला वाटलं आपलं लेकरू खराब वागाले, या महाराजाला सांगावं. म्हणून ते माऊली गेली आणि महाराजाचे पाय धरले, महाराज आणि माझं लेकरू देवाचं नाव घ्यायला तयार नाही हो, आगावच नाद लागले त्याला, आणि काही करून त्याला एकदा देवाचं नाव घ्यायला. मग आता त्या महाराजांनी सांगितलं, म्हणजे माय म्हणले तुम्ही असं करा म्हणे, तुमच्या लेकराला माझ्याकडे पाठवून द्या. मग आता दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी आंघोळ केलं ते लेकरू, आंघोळ केल्यावर ते माय म्हणले, बापू आणि तू त्या महाराजाला जाऊन भेट, आणि तू देवाचं नाव घेणार, काय करणार, चांगलं वागणार, वाईट वागायला, वाईट व्यसन लागायले तुला. मग ते लेकरू मायचं ऐकले को, सकाळी आंघोळ केलं आणि जिथं महाराज होते त्या ठिकाणी गेलं महाराज.
मग गेल्यावर त्या महाराज म्हणले, बाबा असं असं तुझ्या आई वडिलांची तक्रार आहे. ते म्हणले, काय तक्रार आहे? काही नाही म्हणजे तुझे आई वडील देवाचं नाव घेतात, चांगलं वागतात, नामस्मरण करतात, बरं काय नीती धर्मानं राहणारे माणसं, गरीब माणसं पाप बिचारे, आणि तू त्याच्या पोटी येऊन नाही नाही ते आगाऊच काम करलास म्हणले. मग मी काय करू महाराज सांगा. काही नाही म्हणजे देवाचं नाव घेत जाय. देवाचं नाव घेतल्यानं काय होते म्हणले? देवाचं नाव घेतल्यानं काय होते म्हणलं? आता काय सांगा देवाचं नाव घेतल्यानं काय होतं? मग असं करत करत महाराज त्याला एकदा देवाचं नाव घ्यायला लावलं. त्यामुळे देवाचं नाव घ्या. मग त्यानं देवाचं नाव घेतलं. काय नाव घ्यायचं देवाचं? कोणतंही नाव घ्यायचं, रामकृष्ण हरी म्हणा की दत्त म्हणा. त्यानं रामकृष्ण हरी म्हणलं. म्हणल्यावर मग त्यानं म्हणला, मग महाराज मी नाव घेतलं, आता काय झालं सांगा. त्यानं म्हणलं, आता काय झालं कसं सांगू तुला? मग असं म्हणल्यावर महाराज त्यानं काय केलं की मी देवाचं नाव घेतलो हे काय होते मला सांग. त्यानं म्हणला, काय होते हे नेमकं आता कसं सांगू म्हणलं मी. देवाचं नाव घेतलं तर अनेक संकट टळतात, तुझं पाप जळून जाते, सगळं काय होते हे शास्त्र पुराण संत महात्मे सगळं सांगतात. त्यानं मला ते मला काही सांगू नका. क्या कहते हो बात पुराणी, तुम नहीं जानी हम नहीं जानी, नगदी काय नफा आहे ते सांग. सकाळच्या पाहिजे गावात आंघोळी टोपली असते, मठात येणाऱ्याला 1000 रुपये आधी, जसं लाडक्या बहिणीला 1500 द्यायले तसं संख्या मावली असती का सांगा? 1000 रुपये हात म्हणलं हे सगळं ग्राउंड भरून गेलं असतं मला. तसं त्याला मग त्यानं म्हणलं बाबा नगदी काय? आता साधू महाराजाला प्रश्न पडला. साधू महाराज म्हणले, मला काही कळणार नाही बाबा म्हणजे याच्यातलं, आणि मी तुला वैकुंठामध्ये आपलं कैलासाला घेऊन जातो म्हणले. आणि महादेव सांगतो त्या ठिकाणी कैलासाला याला घेऊन गेलं. मग महादेवाला विचारलं, देवा म्हणले यानं नाव घेतलं, ते म्हणाले की हे नाव घेतल्यानं काय होते नगदी मला सांग. ते मला काय सांगताय ना. महादेव म्हणले, बाबा तू कोण्या देवाचं नाव? मी रामाचं नाव घेतलं मला. मग याला वैकुंठात घेऊन जा म्हणले. ज्या देवाचं नाव घेतलं त्याला वैकुंठात घेऊन जा म्हणलं. मग याला म्हणलं चल वैकुंठात. ते म्हणलं मी येणार बा म्हणून. का? सकाळपासून फिरवायला म्हणला मला, आणि म्हणजे किती बेजारी झाली मला, मी असं येणार म्हणला. मग कस करा, मला पालखीमध्ये बसून या म्हणला तिथं, तवा येतो म्हणला मी. आता या महाराजाला प्रश्न पडला की त्याच्या मायच्या दोन भाकरी यानं खाली होत्या, आहे की नाही? ऋण होतं कोणाचंही ऋण राहू नये. आता ते ऋण फेडायचं होतं. मग ते महाराज म्हणले काय हरकत नाही, आता देवाच्या ठिकाणी म्हणल्यावर तथास्तु म्हणल्यावर पालखी आली. बस म्हणले पालखी, बस ना म्हणला, मला उचलून ठेवा.
मग आता त्याला उचलून पालखीमध्ये ठेवलं. ठेवल्यावर मग आता न्या मला मला उचलून कुठं न्यायचं आहे आता? तुम्ही म्हणाले की मला वैकुंठात जायचं. मी तर काही बघलो नाही मला वैकुंठ. वैकुंठात न्या मला मला उचलून. आता उचलाव कोण? आता देवाला म्हणले ते ये साधू महाराज. आणि महाराज मला एकट्याला उचल ना देवा ही पालखी. महादेव म्हणले मी धरतो मागे, चल म्हणले. महादेवानं मागे पालखी धरली, यानं पुढे धरली महाराज. पुढे धरून नेलं वैकुंठामध्ये. नेल्यावर देवाच्या पुढे पालखी ठेवली आणि देवाला सांगितलं, देवा म्हणले या माणसानं आयुष्यामध्ये म्हणजे नवस करून मायबापाच्या पोटी एक लेकरू एकुलते एक लाडाचं जन्माला आलंय म्हणले. आले तर आलंय म्हणले, देवाची सेवा करायला तयार नाही, नाव घ्यायला तयार नाही. याच्या आई वडिलाचं म्हणणं आहे की आपलं आपलं चांगलं राहावं, परमार्थ करावं, असं त्याच्या मायबापाला वाटतं. नाही करायला तयार नाही, आगाऊ वाईट व्यसन लागले त्याला. आणि म्हणून मी याला देवाचं नाव घ्यायला लावलो. आणि एकदा देवाचं नाव घेतलं म्हणले यानं तुमचं रामकृष्ण हरी म्हणले म्हणजे. आणि मग आता याला काय करावं काय नाही. देवाने विचारलं, वैर म्हणले तुला माणसाचा जन्म मी दिला आणि भस्मासा म्हणले तुला माणसाचा जन्म देऊन तू काहीच सार्थक केला नाही म्हणले, मायबापाचं ऐकणं आलास म्हणले, हे करणं आलास, देवाने शिवाय दिल्या क्यों? हे बघा देवा म्हणला मी काय केलो काय नाही, किती माझं पाप झालं हेही मला माहित नाही, फक्त एकदा मी तुमचं नाव घेतलं म्हणून एकदा त्या महाराजाने घ्या म्हणल्यानं एकदाच नाव घेतलं मला तर मला इथं वैकुंठात यायला भेटलं म्हणला. एकदाच बळजबरी घ्यायला लावल्या. आणि तुम्ही तर किती नाम घेता माहित आहे का तुम्हाला? घेता की नाही ना? दररोज नामस्मरण करता की नाही? ज्या देवाचं नाम, देव तर एकच आहे मुळात. सूर्य एक आहे की नाही जगाला? पृथ्वी जगाला एकच आहे. तसा देव आपल्या सगळ्याचा एक आहे. आपला धर्म फक्त हिंदू धर्म आहे. मराठी नाही ना, माळी नाही ना, तेली नाही ना, कोळी नाही, कोणी नाही, कोणी कोणती जात पीत अजिबात विसरून जा. आम्ही सगळे काय आहोत? हिंदू आहोत. कोण आहोत? हिंदू आहोत. आणि आज फार मोठं संकट आपल्या धर्मापुढे उभं टाकलं, फार मोठं संकट बघतो. कारण का आपल्याला आता एकीची गरज आहे. मी अमुक संप्रदायाचा, मी या संप्रदायाचा नाही, मी असं म्हणून जेव्हा दोन्हीच्या वेगळा झाल्यानंतर त्याला मोक्ष मिळते, अशरीरी मोक्षाची प्राप्ती होते. भागवत गीता सांगते अशरीरी. अशरीरी याचा अर्थ असा की याला पुन्हा शरीर नाही. जोपर्यंत आपण शरीराला येणार आहोत तोपर्यंत आपल्याला अनंत दुःख भोगावंच लागणार आहे. आणि जोपर्यंत अशरीरी मोक्ष प्राप्ती होणार नाही तोपर्यंत ह्या जीवाचं आयागमन चुकणं शक्य नाही. म्हणून हे आयागमन चुकणं फक्त साधू संतांच्या हातात आहे, गुरु महाराजांच्या हातात आहे. म्हणून त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही आयुष्यभर राहून, जसं तुकोबाराय सांगतात अभंगामध्ये, तुम्ही सांभाळिले संती, संती म्हणजे संत महात्मे, तुम्ही आम्हाला आजपर्यंत सांभाळल्या, आता इथून बी पुढे तुम्हीच सांभाळणारे आहात आणि येणाऱ्या आमच्या पिढीला सुद्धा तुम्हीच सांभाळा, तुम्हीच संस्कार द्या. आमच्या मनामध्ये आता खंत राहिली नाही, भीती राहिली नाही, आम्ही निर्भीड झालो, आम्ही आता दास झालो देवाची. म्हणून या ठिकाणी मी माझे दोन शब्द गुरु गंगागिरी महाराजांच्या चरणी ठेवून या मठाचे मठाधिपती गुरुमूर्ती आदरणीय दत्तगिरीजी महाराज, गुरु गंगागिरीजी महाराज यांच्या हस्ते, यांच्या हातून होणारा हा कार्यक्रम, दरवर्षी होणारा हा कार्यक्रम, पुण्यतिथीचा कार्यक्रम, त्यांच्या गुरु महाराजांची पुण्यतिथी आहे आणि गुरु महाराजांचा सदैव आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असावा. भक्त हो, आशीर्वाद फुकट मागू नका, आशीर्वाद घ्यायचं शिका. आलं का लक्षात? आशीर्वाद मागल्याने भेटणार, आशीर्वाद घ्यावा लागतो. कसा घ्यावा लागतो? एखाद्याला तहान लागली, पाणी पाजो, आशीर्वाद देते. एखाद्याला भूक लागली, जेवू घाल, आशीर्वाद देते. आणि साधू संतांची सेवा करा, आशीर्वाद आपोआप मिळते. सेवा केल्यावर मेवा भेटते, है की नाही? गुरु घरची मिठाई भावल त्यानं लुटाई, म्हणून गुरु घरची मिठाई होय, म्हणून त्यानं ज्याचा भाव आहे त्याला मिळते. म्हणून आशीर्वाद घ्यायचं झालं की असंच करा. आशीर्वादाचं हेच कारण आहे. म्हणून आशीर्वाद घ्या, भुकेल्याला जेवू घाला, तहानलेल्याला पाणी द्या. एखादा समजा संकटात असेल, आर्थिक परिस्थिती बिकट असेल, चार चौघ मिळून पैसे जमा करा आणि त्याला मदत करा. आपल्या धर्माचा कोणत्याही जाती जमातीचा माणूस असू द्या, हिंदू धर्माचा माणूस, त्याला पुढे नेण्याचं काम करा. माझे दोन शब्द दत्तप्रभूच्या चरणी ठेवून मी या ठिकाणी माझ्या दोन शब्दाला पूर्ण विराम देतो. दत्तात्रय महाराज की जय. गुरु गंगागिरी महाराज की जय.